नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हा जो पहिला हप्ता आहे 3000 रुपये, हा 17 ऑगस्ट रोजी तुमच्या बँक अकाउंटमध्ये सरकार टाकणार आहे. तर पहा, काही महिलांचे फॉर्म अजूनपर्यंत पेंडिंगमध्येच आहे, तर काही महिलांचे फॉर्म हे अजूनपर्यंत इन रिव्ह्यूमध्येच दाखवत आहे आणि काही महिलांनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेलेच नाही आहे. मग हा जो 17 ऑगस्ट रोजी मिळणारा हप्ता आहे 3000 रुपये, हा कोणाकोणाला मिळणार, तर याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा मित्रांनो, हा जो पहिला हप्ता आहे 17 ऑगस्ट रोजी मिळणारा 3000 रुपये, हा कोणाकोणाला मिळणार आहे, तर यासाठी सरकारने दोन अटी ठेवलेल्या आहेत. तर पहा, पहिली अट काय आहे, तुमचा जो फॉर्म आहे हा 17 ऑगस्टच्या अगोदर अप्रूव्ह झालेला पाहिजे, म्हणजे 14 तारखेपर्यंत हा फॉर्म अप्रूव्ह झालेला पाहिजे, तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणार आहे. म्हणजे मित्रांनो पहा, तुम्ही जो हा फॉर्म भरलेला आहे हा 14 तारखेपर्यंत अप्रूव्ह झालेला पाहिजे, म्हणजे 14 तारखेपर्यंत मंजूर झालेला असेल तरच तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणार आहे. तर पहा, ज्या महिलांचे फॉर्म अजूनपर्यंत पेंडिंगमध्ये आहे, इन रिव्ह्यूमध्ये आहे, हे फॉर्म जर 14 ऑगस्टपर्यंत अप्रूव्ह झाले म्हणजे मंजूर झाले तरच तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणार आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरी अट काय आहे हे समजून घेऊया. तर पहा मित्रांनो, तुमचे जे आधार कार्ड आहे हे तुमच्या बँक अकाउंटला सीडिंग असेल तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणार, नाहीतर पैसे येणार नाही. तर मित्रांनो काय असते, तुमचे जे आधार कार्ड आहे हे तुम्ही जेवढ्या बँकमध्ये अकाउंट ओपन केलेले आहे त्या सर्व अकाउंटमध्ये हे लिंक असते, पण सीडिंग नसते. सीडिंग फक्त एकाच बँक खात्याला असते. तर मित्रांनो, तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याशी सीडिंग आहे किंवा नाही हे कसे चेक करायचे, तर यासाठी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ सविस्तरपणे पाहू शकता. त्यामध्ये पूर्ण माहिती सविस्तर दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरताना कोणत्याही बँकेची माहिती दिली असेल तर काही प्रॉब्लेम नाही, कारण तुम्हाला जे पैसे मिळणार आहे ते DBT मार्फत मिळणार आहे. तर त्यासाठी तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी सीडिंग आणि ॲक्टिव्ह असणं गरजेचे आहे. तर पहा मित्रांनो, चेक केल्यानंतर तुमचे आधार कार्ड जर दुसऱ्या बँकला सीडिंग दाखवत असेल किंवा इनॲक्टिव्ह दाखवत असेल, म्हणजे ॲक्टिव्ह नाही दाखवत असेल तर काय करायचे आहे, कारण मित्रांनो सरकारकडून जे पैसे येतात आणि स्कॉलरशिपचे जे पैसे येतात ते DBT मार्फतच तुमच्या खात्यामध्ये जमा होतात. तर पहा मित्रांनो, आता जर इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर काय करायचे आहे, तर पहा मित्रांनो, बँकेमध्ये जाऊन NPCI DBT लिंकचा फॉर्म तुम्हाला भरून घेणे आहे आणि हा फॉर्म भरल्यानंतर तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याशी सीडिंग होऊन जाईल.
पण मित्रांनो, हे काम तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायचे आहे, कारण की 17 ऑगस्ट रोजी पहिला हप्ता मिळणार आहे, म्हणून हे काम लवकरात लवकर करून घ्या. आणि मित्रांनो, हे काम करण्यासाठी जर बँकेत वेळ लागत असेल तर तुम्ही काय करा, पोस्टामध्ये जा आणि तेथे IPPBचे डिजिटल अकाउंट ओपन करून घ्या. या अकाउंटचे तुम्हाला पासबुक मिळत नाही, डिजिटल कार्ड मिळते आणि तुमचे आधार कार्डसुद्धा सीडिंग होऊन जाईल. त्यामुळे बँकेत जर वेळ लागत असेल तर तुम्ही पोस्टात जाऊन हे काम करून घ्या, कारण 17 तारखेच्या आतमध्ये हे काम केले तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे, नाहीतर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर अशा प्रकारची मित्रांनो अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे. ही माहिती तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.